श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकशे एकावा सर्ग वाचूया. हा सर्ग थोडा मोठा असल्याने दोन तीन भागात आपण तो वाचणार आहोत. वानरश्रेष्ठ नीलाकडून राक्षस सेनापती प्रहस्त मारला गेल्यामुळे ती समुद्रासारखी वेगवान आणि भयानक आयुधे धारण केलेली राक्षस राजाची सेना पळून गेली. राक्षसांनी निशाचर राज रावणापाशी जाऊन अग्निपुत्र नीलाच्या हातून प्रहस्त मारला गेला ही वार्ता ऐक त्याला ऐकवली. त्यांचे ते निवेदन ऐकून राक्षसराज रावणाला अतिशय राग आला. युद्धस्थळी प्रहस्त मारला गेला हे ऐकताच तो क्रोधाने जळफळू लागला. परंतु थोड्याच वेळात त्याचे चित्त प्रहस्ताच्या आठवणीने शोकविव्हल झाले. प्रमुख देवगणांशी चर्चा करणाऱ्या इंद्राप्रमाणे राक्षस सेनेच्या मुख्य अधिकाऱ्यांशी चर्चा करीत बसलेला रावण त्यावेळी त्याला त्यांना म्हणाला, शत्रूला नगण्य समजून त्यांची उपेक्षा करता कामा नये. मी ज्यांना किरकोळ समजत होतो त्याच शत्रूंनी माझ्या सेनापतीचा सेवकांसह आणि हत्यारांसह मारून पडाव केला. माझा सेनापती इंद्रसेनाचाही संहार करण्यास समर्थ होता. शत्रूंनी त्याला यमसदनास धाडले. आता तो शत्रुसंहारासाठी स्वतःच जाईन. माझ्या विजयासाठी कुठलाही विचार न करता स्वतःच त्या अद्भुत रणस्थानावर जाण्याचा मी विचार केला आहे. ज्याप्रमाणे भडकलेला अग्नी वनाला जाळून टाकतो त्याचप्रमाणे त्याच प्रकारानं आज माझ्या शरसंधानानं मी वानरसेनेला आणि लक्ष्मणासह श्रीरामास भस्म करून टाकतो. आज वानरांच्या रक्तानं मी या पृथ्वीची तहान भागवितो. असे म्हणून तो देवराजाचा शत्रू रावण अग्निसारख्या प्रकाशमान रथावर आरूढ झाला. त्याच्या रथाला उत्तम घोड्यांचा ताफा जोडलेला होता. तो आपल्या शरीराने देखील प्रज्वलित अग्निसारखा उज्ज्वल दिसत होता. तो प्रस्थान करीत असताना शंख, भेरी आणि पणव आदी वाद्ये वाजू लागली. योद्धे शड्डू ठोकून गर्जना आणि सिंहनाद करू लागले. स्तुतिपाठक पवित्र शब्दांनी राक्षस शिरोमणी रावणाची स्तुतिस्तोत्रे गाऊ लागले. अशा प्रकारे तो युद्धाला निघाला. पर्वत आणि मेघांसारख्या काळ्या आणि विशाल रूपाच्या मांसाहारी राक्षसांनी तो घेरलेला होता. त्या राक्षसांचे डोळे पेटत्या अग्नीसारखे लकलकत होते. त्यांनी घेरलेला तो राक्षस राजाधिराज रावण भूतगणांनी घेरलेल्या देवेश्वर रुद्रासारखा शोभून दिसत होता. महातेजस्वी रावण लंकापुरीतून अचानक बाहेर पडला तेव्हा त्याला सागर आणि मेघांप्रमाणे गर्जना करणारी ती भयंकर वानर सेना दिसली.
हातात पर्वत शिखरे आणि वृक्ष घेऊन ती युद्धसज्ज झालेली होती. ती अत्यंत प्रचंड राक्षस सेना पाहून नागराज शेषाप्रमाणे भुजा असलेले, वानरसेनेने घेरलेले तसेच पुष्ट शोभा संपत्तीने युक्त असलेले श्रीरामचंद्र शस्त्रधारकात श्रेष्ठ असलेल्या बिभीषणाला म्हणाले, नाना प्रकारच्या ध्वजापताकांनी आणि छत्रांनी सुशोभित असलेली, प्रास, खड्ग आणि शूलादी शस्त्रास्त्रांनी संपन्न संपन्न असलेली, अजेय आणि निडर योद्ध्यांनी संपन्न असलेली ही महेंद्र पर्वतासारख्या विशालकाय हत्तींनी नटलेली ही सेना कुणाची बरं आहे? कोण हिचा प्रमुख आहे? इंद्रासमान बलशाली असलेल्या बिभीषणाने श्रीरामचंद्रांचा तो प्रश्न ऐकला तेव्हा महात्मा राक्षसराज शिरोमणीच्या बलाची आणि सैनिक शक्तीची ओळख करून देत तो श्रीरामांना म्हणाला, राजन, हा जो महामनस्वी वीर हत्तीच्या पाठीवर बसलेला आहे, ज्याचं मुख नवोदित सूर्यासारखं लाल रंगाचं आहे, तसंच जो आपल्या भारानं हत्तीच्या मस्तकात कंपन उत्पन्न करीत इकडं येत आहे, त्याला तुम्ही अकंपन म्हणून ओळखा. जो तिकडं रथावर आर चढलेला आहे, ज्याच्या ध्वजेवर सिंहाचं चिन्ह आहे, ज्याचे दात हत्तीसारखे उग्र आणि बाहेर आलेले आहेत, तसंच जो इंद्रधनुष्यासारखं कांतिमान धनुष्य हलवीत इकडं येतो आहे, त्याचं नाव इंद्रजित आहे. तो वरदानाच्या प्रभावानं मोठा प्रबळ झालेला आहे. हा जो विंध्याचल, अस्ताचल आणि महेंद्रगिरीसारखा विशालकाय अतिरथी आणि वीरवर योद्धा धनुष्य घेऊन रथावर बसलेला आहे, तसेच आपलं अनुपम धनुष्य वारंवार खेचतो आहे, त्याचं नाव अतिकाय आहे. नावाप्रमाणेच त्याची काया विशाल आहे, ज्याचे नेत्र प्रातःकाळच्या उगवलेल्या सूर्याप्रमाणे लालसर आहेत, तसंच ज्याचा आवाज घंटेच्या आवाजाप्रमाणे उत्क उत्कृष्ट आहे, अशा क्रूर स्वभावी गजराजावर आरूढ होऊन जो जोराजोरात गर्जना करतो आहे, तो महामनस्वी वीर महोदर या नावानं प्रसिद्ध आहे. जो सायंकालीन मेघांनी युक्त पर्वतासारखी आभा असलेल्या आणि सुवर्णमय आभूषणांनी सजविलेल्या घोड्यावर आरूढ होऊन चमकदार प्रास हातात धारण करून इकडं येतो आहे, त्याचं नाव पिशाच आहे. तो वज्रासारखा वेगशाली योद्धा आहे, ज्यानं वज्रालाही आपला दास बनविला आहे आणि ज्याच्यातून विजेसारख्या ठिणग्या उडतात, असा तीक्ष्ण शूल हाती घेऊन जो योद्धा चंद्रासारख्या श्वेत कांतीच्या वृषेंद्रावर आरूढ होऊन युद्धभूमीवर येतो आहे, तो यशस्वी वीर त्रिशिरा म्हणून ओळखला जातो. ज्याचं रूप मेघासारखं काळं आहे, ज्याची छाती उन्नत विशाल आणि सुंदर आहे, ज्याच्या ध्वजावर नागराज वासुकीचं चिन्ह चितारलेलं आहे, तसंच जो एकाग्रचित्त होऊन आपलं धनुष्य हलवीत आणि खेचत येत आहे, तो कुंभ नावाचा योद्धा आहे. जो सुवर्णानं आणि वज्रानं जडित असल्यामुळं दीप्तिमान तसंच इंद्रनील मणी जडविल्यामुळं धूमयुक्त अग्नीसारखा प्रकाशित झाला आहे. असा परिघ हाती घेऊन जो राक्षस सेनेचा ध्वजासारखा येतो आहे, त्याचं नाव निकुंभ आहे. त्याचा पराक्रम घोर आणि अद्भुत आहे. हा जो धनुष्य, खड्ग आणि बाण समूहांनी भरलेल्या ध्वजपताकांनी अलंकृत तसंच प्रज्वलित अग्नीसारख्या दैदिप्यमान रथावर आरूढ होऊन अत्यंत शोभिवंत दिसतो आहे, तो उंच बांध्याचा योद्धा नरांतक या नावानं प्रसिद्ध आहे. तो पर्वताच्या उंच शिखरांच्या सहाय्यानं युद्ध करतो. हा जो वाघ, उंट, हत्ती, हरिण आणि घोड्यांसारख्या तोंडाच्या, वटारलेल्या डोळ्यांच्या तसंच अनेक प्रकारच्या विरूप भूतांनी घेरलेला आहे, जो देवांचाही दर्प उतरविणारा आहे, तसंच ज्याच्या माथ्यावर पूर्ण चंद्रासारखं श्वेत आणि पातळ कमनीय सुंदर छत्र शोभत आहे, तोच राक्षसराज महात्मा रावण आहे. भूतांनी घेरलेल्या रुद्रदेवासारखा तो शोभत आहे. यानं शिरावर मुकुट धारण केलेला आहे. त्याचं मुख कानातल्या हलत्या कुंडलांनी अलंकृत झालेलं आहे. याचं शरीर गिरिराज हिमालयासारखं आहे, विंध्याचलासारखं विशाल आणि भयंकर आहे. हा इंद्राची आणि यमराजाची देखील घमेंड उतरविणारा आहे. पहा, हा राक्षसराज साक्षात सूर्यासारखा प्रकाशित होतो आहे. तेव्हा शत्रुदमन श्रीराम बिभीषणाला होकारादाखल म्हणाले, अहो राक्षसराज रावण तर महातेजस्वी आणि दैदिप्यमान आहे असं दिसतं. रावण आपल्या प्रभेनं सूर्यासारखाच झळकतो आहे. इतका शोभतो आहे की त्याच्याकडं पाहणंही कठीण होत आहे. तेजोमंडलानं व्याप्त झाल्यामुळं याचं रूप मला स्पष्ट दिसत नाही. या राक्षस राजाचं शरीर जसं शोभ सुशोभित होत आहे तसं तर देव आणि दानवी दानववीरांचं देखील नसेल. हा महाकाय राक्षसाचे सारखेच योद्धे पर्वतप्राय आहेत. सारे पर्वतांनी युद्ध करणारे आहेत व सर्वांनी चमकदार शस्त्रास्त्र धारण केलेली आहेत. जे दीप्तिमान, भयंकर, उग्र आणि तीक्ष्ण स्वभावी आहेत, त्या राक्षसांनी घेरलेला हा राक्षसराज रावण देहधारी भूतांनी घेरलेल्या यमराजासारखा भासतो आहे. हा पापात्मा माझ्या दृष्टीपथात आला हे ठीकच झाले. सीताहरणामुळं माझ्या मनात जो क्रोध साचला आहे तो मी आज त्याच्यावर सोडीन. असे म्हणून बलविक्रमशाली श्रीराम धनुष्य घेऊन उत्तम बाण काढून युद्धसज्ज झाले. या कामात लक्ष्मणानेही त्यांना मदत केली.
त्यानंतर महात्मा राक्षसराज रावणाने आपल्याबरोबर आलेल्या त्या महाबली राक्षसांना बोलाविले आणि तो म्हणाला, तुम्ही सर्वजण निर्भय होऊन निशंकपणानं नगराच्या द्वारावर तसेच राजमार्गाच्या घरांच्या पायऱ्यांवर पहारा करा. कारण वानरांनी जर तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर इथं आलेलं पाहिलं तर ते तीच संधी साधून हलकेच माझ्या नगरीत घुसतील. ज्या नगरीत प्रवेश करणं इतरांसाठी अत्यंत कठीण आहे ती शून्य आहे असे पाहून ते आत घुसून धसमुळेपणानं तिला घुसळून काढतील. अशा प्रकारे जेव्हा त्याने आपल्या मंत्र्यांना निरोप दिला आणि तो राक्षसही त्याच्या आज्ञेनुसार त्या त्या ठिकाणी निघून गेले, तेव्हा रावण ज्याप्रमाणे महा महामत्स्य संपूर्ण महासागर विक्षुब्ध करून टाकतो त्याचप्रमाणे समुद्रासारख्या पसरलेल्या वानरसेनेचा विनाश करू लागला. चमकदार धनुष्य घेऊन राक्षसराज रावण अचानकपणे युद्धस्थळी येऊन धडकलेला पाहून वानरराज सुग्रीवाने एक मोठेच पर्वत शिखर उखडून काढले आणि ते घेऊन त्याने निशाचर राजावर हल्ला चढविला. अनेक वृक्षांनी आणि शिखरांनी युक्त असे ते महान शैल शिखर सुग्रीवाने रावणावर फेकले. ते शिखर आपल्याकडे येत आहे असे पाहून रावणाने सहजपणे सुवर्णपंखी बाणांचा वर्षाव करून त्याचे तुकडे तुकडे करून टाकले. उत्तम वृक्ष आणि शिखरांचे ते महान शैलशृंग जेव्हा विदीर्ण होऊन पृथ्वीवर कोसळले तेव्हा राक्षस लोकांचा स्वामी असलेल्या रावणाने महान सर्पाप्रमाणे आणि यमराजाप्रमाणे असलेल्या एका भयंकर बाणाने बाणाचे संधान केले. त्या बाणाचा वेग वायूसारखा होता. त्यातून ठिणग्या उडत होत्या आणि पेटत्या अग्नीप्रमाणे प्रकाश बाहेर पडत होता. इंद्राच्या वज्राप्रमाणे भयंकर वेगवान असलेला तो बाण रावणाने रुष्ट होऊन सुग्रीव वध करण्यासाठी म्हणून सोडला. रावणाच्या हातून सुटलेल्या त्या बाणाचे बाणाने इंद्राच्या वज्राप्रमाणे कांती असलेल्या सुग्रीवापाशी पोहोचून त्याला घायाळ केले. ज्याप्रमाणे स्वामी कार्तिकेयाने सोडलेल्या भयानक शक्तीने क्रौंच पर्वत विदीर्ण करून टाकला होता, त्याचप्रमाणे सुग्रीव त्या बाणाच्या वेगाने घायाळ झाला. त्या बाणामुळं सुग्रीव अचेत झाला आणि आर्तनाद करीत पृथ्वीवर कोसळला. सुग्रीव बेहोश होऊन खाली पडलेला पाहून त्या युद्धस्थळी असलेले सर्व राक्षस मोठ्या आनंदाने सिंहनाद करू लागले. आज आपण इथे थांबूया. या सर्गाचा उरलेला पुढचा भाग उद्या वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.